सूरज कलेक्शन जत, दीपावली ब्रँड महोत्सव 2025. दिवाळी होणार जोरदार, ऑफर आहे दमदार. कंपनीतून माल थेट ग्राहकांपर्यंत पोहोचतो, त्यामुळे दीपावलीची खरेदी आपल्या बजेटमध्ये. आमच्यापेक्षा जास्त व्हरायटी, आमच्यापेक्षा जास्त डिस्काउंट कुठेही मिळणार नाही. ब्रँडेड कपडे होलसेल दरात, संपूर्ण परिवाराची खरेदी एकाच ठिकाणी. जत तालुक्यातील एकमेव भव्य शोरूम. आजच भेट द्या. मंगळवार पेठ, गांधी चौक, मारुती मंदिर शेजारी, जत. प्रोप्रा पांडुरंग श बामणे. मोबाईल नंबर 8960046004, 9970097009. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघात गजानंद बागेळी यांची दमदार तयारी. लिंगायत समाजासह इतर समाज घटकांचा मिळतोय ठाम पाठिंबा. जत तालुक्यातील दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघात आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गजानंद बागेळी यांची जोरदार तयारी सुरू झाली आहे. सामाजिक कार्यात नेहमीच सक्रिय असलेले बागेळी सध्या टायगर ग्रुपचे जत तालुका अध्यक्ष म्हणून कार्यरत असून त्यांच्या कार्यकाळात या संघटनेने विविध सामाजिक उपक्रम राबवले आहेत. त्यांच्या नेतृत्वाला लिंगायत समाजासह इतर समाज घटकांकडून मोठा पाठिंबा मिळत असल्याने आगामी निवडणुकीत त्यांची उमेदवारी अधिक बळकट होत आहे. गजानंद बागेळी यांनी तालुक्यातील ग्रामीण भागात पाणी टंचाई, रस्ते, शिक्षण व आरोग्य या मूलभूत गरजांवर लक्ष केंद्रित करत विविध ठिकाणी ठोस कामगिरी केली आहे. यामुळे सामान्य जनतेत त्यांच्याबद्दल विश्वासाचे वातावरण निर्माण झाले असून युवक वर्गामध्येही त्यांची लोकप्रियता झपाट्याने वाढत आहे. टायगर ग्रुपच्या माध्यमातून त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवत गरजूंसाठी मदतीचा हात दिला आहे. त्यामुळे संघटनेतील त्यांच्या कार्यक्षमतेची दखल तालुका स्तरावर घेतली गेली आहे. तालुका अध्यक्ष पदाच्या माध्यमातून ते अधिक प्रभावीपणे काम करत असून मतदारसंघात त्यांचे वलय अधिक दृढ होत आहे. लिंगायत समाजाचा बागेळी यांना ठाम पाठिंबा असून त्यांच्या कार्यतत्परतेमुळे इतरही समाज घटक, मराठा, मुस्लिम, दलित व मागासवर्गीय समाज त्यांच्या पाठीशी ठाम उभे राहताना दिसत आहेत. गावोगावी त्यांचे प्रचार दौरे असून सोशल मीडियावरही तरुणाई त्यांचा जोरदार प्रचार करत आहे. सध्या गजानंद बागेळी हे दरीबडची मतदारसंघातील एक मजबूत उमेदवार म्हणून पुढे येत असून जनतेच्या विश्वासाच्या जोरावर ते निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावू शकतात, असे चित्र निर्माण झाले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.